मला आणि शिवराजच्या आमच्या मनातल्या काहीतरी अशा खिडक्या उघडोत आणि आमच्या हातून चांगलं काम हो. धन्यवाद.
त्या माणसाने इतकं मोठं काम केलेलं आहे, म्हणजे झेंडूची फुले, म्हणजे झेंडूला जेवढ्या पाकळ्या असतील तर तेही कमी पडतील एवढं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. तर त्याचं आपण कुठेतरी काहीतरी एक त्या पिढीतून आपण कुठेतरी एक पहिला CINEMA केला याचं मला खूप चांगलं वाटतंय.
ACHARYA_ATRE स्मृती प्रतिष्ठान व PUNE नगर VACHAN_MANDIR यांच्यातर्फे आज प्रसिद्ध नाटककार श्री संदेश कुलकर्णी व डायरेक्टर शिवराज वायचळ यांना पुरस्कार देण्यात आला.
अशा सगळ्या माध्यमांद्वारे त्यांनी यामध्येही अतिशय भरीव कामगिरी केलेली. मराठी चित्रपट रसिकांचा मानबिंदू म्हणजे श्यामची आई हा चित्रपट. 1954मध्ये श्यामची आईला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार म्हणजे ते सुवर्णकमळ मिळालं. ही आपल्यासाठी आजही, आज त्याच्यानंतर श्वासला मिळालं वगैरे किंवा आहेत आपले आहेतच सगळेजण हे ताजे दिग्दर्शक, पण आज पहिला तो पुरस्कार मिळणं ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट. त्याच श्यामच्या आईचे आज पुन्हा रिमेक होत आहे आणि आजची पिढी आपल्या मुलांना घेऊन आवर्जून ती दाखवायला नेतीये, ही खूप मोठी गोष्ट आहे. चित्रपट हा कधी कलाकाराचा वाटतो, कधी कथाकाराचा, कधी गाणी आवडतात, मात्र काही चित्रपट हे अगदी दिग्दर्शकाचे असतात. प्रत्येक फ्रेम, प्रसंग जिवंत करणारे, मनात रुतून बसणारे, असाच हा चित्रपट आता थांबायचा नाही. त्याचे दिग्दर्शक हे शिवराज वायचळ. नाही, काय झालं की हे नाव भारदस्त आहे, मला असं वाटलं होतं बघताना व्यक्तिमत्व खूप मोठं येईल अत्रेंसारखं, पण मी त्यांना बघितल्यानंतर अरे मी म्हटलं हा आपल्या मुलापेक्षाही हे लहान दिसतात, <laughs> थोडा गोंधळ झाला. तर त्यांना अत्रे यांचं नाव कोरलेला हा पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. तर हा पुरस्कार त्याच्यासाठी परिचय करून देण्यासाठी मी कार्यकारिणी सदस्या शुभांगी केळकर यांना आमंत्रित करते.
असा तरुणाईकडे हळूहळू पुरस्कार येतो आहे आणि अतिशय 25 वर्षाचा तरुण, आणि जेव्हा 25 वर्षाचे असताना झेंडूची फुलेची हे झाली असं मगाशी मंगळाताई म्हटलं, ते आपण कुठेतरी जोडतो आहोत असं नक्की वाटतंय. आम्हाला अगदी आनंद होतो आहे की शिवराज वायचळ यांना आपण हा पुरस्कार देतो आहोत. नमस्कार. शिवराज वायचळ हे मराठी मनोरंजन क्षेत्रात प्रामुख्याने कार्यरत असलेले अभिनेते, दिग्दर्शक आणि चित्रकार आहेत. त्यांनी आपले शालेय शिक्षण हे ज्ञानप्रबोधिनी, पुण्यामध्ये जी ज्ञानप्रबोधिनी प्रशाला आहे तिथे घेतले आहे.
पुढील शिक्षण त्यांनी भारती विद्यापीठ येथून फाईन आर्ट्स महाविद्यालयातून घेतलं आहे आणि तिथून बाहेर पडल्यावर लगेचच 2011मध्ये त्यांनी थिएट्रॉन नावाची संस्था स्थापन केली. म्हणजे आपल्याला या क्षेत्रात काम करायचं आहे हे त्यांचं ठरलेलंच होतं. आणि गेली 15 वर्ष ते रंगभूमी तसेच चित्रपट, वेब सिरीज आणि मालिकांमध्ये अभिनय, लेखन आणि दिग्दर्शन करत आहेत. 2015 सालच्या मराठी चित्रपट फुंत्रूमध्ये मुख्य भूमिका त्यांनी साकारली. अगबाई आरेच्या, वेडिंगचा CINEMA, पावनखिंड, धर्मवीर असे अनेक सिनेमांमध्ये त्यांनी स्वतः अभिनय केलेला आहे. बल्गेरियामध्ये आंतरराष्ट्रीय युवा नाट्य महोत्सवात त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि त्यांनी लेखन केलेला, त्यांनी दिग्दर्शन केलेला, त्यांनी स्वतः सहभाग घेतलेला, अभिनय केलेला असं एकपात्री प्रयोग भंवर नावाचं नाटक हे खूप पुण्यात पण खूपच ठिकाणी झालं होतं, भरतमध्ये सतत लागायचं. त्यामुळे ह्या नाटकाचं सादरीकरण त्यांनी तिथे केलं होतं. जे इतके लहान असून ते परदेशी सगळं जाऊन आलेले आहेत. लेखन व दिग्दर्शन केलेला अर्जुन हा लघुपट फिल्मफेअर पुरस्कारांनी गौरवला आहे. अलीकडेच त्यांचे आपण बहुतेक सर्वांनी बघितलं असेल की आताच्या मराठी CINEMA खूप कमी येत आहेत, पण चांगले येण्याचे दिवस खूप आले आहेत. त्यामुळे हा नक्की आपण सगळ्यांनी बघितला असेल, त्यासाठी आपण हा पुरस्कार त्यांना देत आहोत. BMC आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या जीवनावर आधारित आपला पहिला चित्रपट आता थांबायचं नाही लिहून त्यांनी दिग्दर्शित केला आहे. त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांकडनं सांगते, आता थांबायचं नाही, आता पुढे जायचं. धन्यवाद.
आताच बोलल्या की मी त्यांना अगदी म्हणणारच होते की आता इथे थांबायचं नाही, पण राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत आपण पदर मारायची आणि त्याच्यानंतर पहिली मुलाखत आपली PUNE नगर VACHAN_MANDIR मध्ये, तेही मी आता सांगून ठेवते तुम्हाला.
<laughs> नमस्कार. आज खूपच खूपच महत्त्वाचा दिवस आहे. माझ्या घरचे सगळेच जवळपास इकडे आले आणि या फिल्म नंतर मिळणारा हा पहिला पुरस्कार आहे जो
तेही आला बरं.
आणि मला ह्याचं सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात चांगलं याचं वाटतंय की चित्रपटाच्या म्हणजे क्षेत्रातला हा पुरस्कार नाहीये, म्हणजे की काही असा कुठल्या वाहिनीने दिलेला किंवा कुठल्या प्रोड्युसरने दिलेला पुरस्कार नाहीये, तर तो इतक्या मोठ्या माणसाच्या नावाने असलेल्या संस्थेचा आणि त्यांचं काम करणाऱ्या लोकांनी माझी निवड केली याचं मी भाग्य समजतो. आणि अत्रेंविषयी एक खूप म्हणजे लहानपणापासून आम्हाला जोकमुळे ATRE माहिती होते की त्यांचे जोक्स फेमस होते. तर आमच्या शाळेत म्हणजे प्रबोधिनीत खूप आमचे सिनियर्स आम्हाला सांगायचे, त्यांच्या सिनियर्सनी त्यांना सांगितलेलं असायचे, त्यामुळे तशा पद्धतीने ATRE आम्हाला माहिती होते. आणि आमच्या शाळेत पोंक्षे सर होते, ते आम्हाला अत्रेंचे काही काही उतारे त्यावेळेला वाचून दाखवायचे. सो त्या पद्धतीने असे माहिती होते, पण कधी त्यांच्या संस्थेकडून पुरस्कार मिळेल हे कधीच वाटलं नव्हतं आणि आज मिळतोय त्याचं खूप चांगलं वाटतंय. आणि जेव्हा फिल्म केली तेव्हा MAHARASHTRA दिन ही खूप महत्वाची तारीख होती आमच्या CINEMA साठी, कामगार दिवस आणि MAHARASHTRA दिवस. आणि जेव्हा कळतं की ACHARYA_ATRE त्या लोकांमध्ये होते जेव्हा हे सगळं झालं होतं, जेव्हा आम्ही त्या MUMBAI तल्या त्या सगळ्या जागा बघत होतो रिसर्चच्या दरम्यान की इथे आंदोलन झालं होतं, इथे काही घटना घडल्या होत्या, तर त्या माणसाने इतकं मोठं काम केलेलं आहे. म्हणजे झेंडूची फुले, म्हणजे झेंडूला जेवढ्या पाकळ्या असतील तर तेही कमी पडतील एवढं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. तर त्याचं आपण कुठेतरी काहीतरी एक त्या पिढीतून आपण कुठेतरी एक पहिला CINEMA केला याचं मला खूप चांगलं वाटतंय. आणि नॅशनल अवॉर्ड्सचं त्या म्हणाला तर पहिला नॅशनल अवॉर्ड हा श्यामची आईला मिळाला होता. आणि मला आज खूप खूपच म्हणजे असं भरून आल्यासारखं झालं, कारण संदेश दादा हा मी पहिली सिरियल केली त्याचा LEKHAK आणि निर्माता, आणि तेव्हापासून जे एक नातं झालेलं आहे अगदी ते मित्रासारखं, आणि ते या पिढीनी आम्हाला काहीतरी दिलंय आणि ते घेऊन आम्ही पुढे जातोय. तर एक फार चांगलं असं वाटतं की एक सगळ्यांच्या भाषणात म्हणजे मंगलाताईंचं भाषण चालू होतं तेव्हा ऍक्च्युली असं वाटत होतं की हे कधीच म्हणजे संपू नये पुरस्कार, आपण हवं तर उद्या घेतले तरी चालतील किंवा मी नंतर घेऊन जातो, कारण ते इतकं इंटरेस्टिंग आहे ऐकायला. जे आपण आत्ता मला असं वाटतं की हा मला हे आज काय सुचलंय, तर हे 100 वर्षापूर्वी कुणाला तरी सुचून लिहून सगळं झालं होतं. हे ऐकायलाच आणि विचार करायलाच खूप म्हणजे आपण अचानक नम्र होतो, तर ते मला फार चांगलं वाटतंय. आणि मला खूप खूपच चांगलं वाटतंय की इतक्या मोठ्या लोकांबरोबर मला हा पुरस्कार मिळतोय, त्याबद्दल खरंच खरंच PUNE नगर VACHAN_MANDIR आणि ACHARYA_ATRE स्मृती प्रतिष्ठानचे आभार. आणि माझ्या हातून असंच फिअरलेस काम घडावं, म्हणजे की जे संदेश दादा म्हणाला की आमच्यातल्या खिडक्या उघडतील, तर मला वाटतं की तीच मला ती खिडकी माझी जाणवते की एक फिअरलेस असणं, म्हणजे कलेच्या बाबतीत त्यांनी कधीच कुठली खिडकी काय दरवाजा पण ठेवला नाही, तर तसं मला काम करता यावं, ते बळ मिळावं आणि त्या पुरस्काराने कदाचित मिळेल असं मला वाटतंय आणि मी बोलून थांबतो. धन्यवाद.
1933 ते 1960 हा काळ अत्रे यांच्या नाट्यलेखनाचा. तेव्हाच मराठी रंगभूमी काहीशा कठीण परिस्थितीमधून जात होती. नाट्यविषयक अभिरुचीत रसिकांच्या या अभिरुचीमध्ये सुद्धा बदल होणं सुरू झालेलं होतं. तेव्हा नाट्यभूमीची गरज आणि अत्र्यांची विनोदी काहीशी प्रहसनात्मक शैली हे एकमेकांना पूरक ठरले. विडंबन, उपहास, अतिशयोक्ती यातून नेमक्या सामाजिक प्रश्नांची मांडणी, वेगळी मांडणी ही रसिकांना भावली, लोकप्रिय ठरली. साष्टांग नमस्कार, भ्रमाचा भोपळा, तो मी नव्हेच, डॉक्टर, घराबाहेर आणि लग्नाची बेडी. इथे बरेच पांढरे केस आहेत, त्यामुळे लग्नाची बेडी म्हटल्यावरती प्रत्येकाला खूप आनंद झालेला आहे, माहिती आहे. तर असं प्रत्येक नाटक हे आजही काळाच्या कसोटीवर घासून पुसून आजही लकाकत आहे. आज उत्कृष्ट नाटककार हा महत्त्वाचा पुरस्कार माननीय संदेश कुलकर्णी यांना देणं हा आमच्यासाठी सुद्धा खूप एक आनंदाचा क्षण आहे. त्यांचा परिचय करून देण्यासाठी मी कार्यकारिणी सदस्य गौरीताई कुलकर्णी यांना इथे बोलावते.
नमस्कार. PUNE नगर वाचन मंदिर आणि ACHARTYA_ATRE स्मृती प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा उत्कृष्ट नाटककार पुरस्कार आज माननीय श्री संदेश कुलकर्णी यांना देण्यात येत आहे. त्यांचा मी थोडक्यात परिचय करून देते. BE mechanical केलेले संदेश कुलकर्णी हे गेली 27 वर्ष रंगभूमीसाठी झटत आहेत. अनेक पुरस्कार मिळालेली नाटके, एकांकिका यांचं लेखन, दिग्दर्शन संदेशजींनी केलेलं आहे. ज्योतिर्गमय, पार्टनर्स, आई मुलगी आणि कविता, छिन्न विछिन्न, पहिलं वाहिलं, पुनश्च हनीमून, कळप, कोवळी उन्हं अशा अनेक एकांकिका आणि नाटकं त्यांनी लिहिलेली आहेत. माकडाच्या हाती शॅम्पेन, काटकोन त्रिकोण, आयुष्यात पहिल्यांदाच अशा नाटकातून अभिनय क्षेत्रही त्यांनी गाजवलेलं आहे. बाजी, कॉफी आणि बरंच काही, रॉकी, सायकल, प्रायव्हसी, मासा, खरवस या नॅशनल अवॉर्ड फिल्ममध्येही त्यांनी काम केलेलं आहे. एका लग्नाची तिसरी गोष्ट, बन मस्का, रुद्रम अशा TV सिरियलमध्येही त्यांनी काम केलेलं आहे. हिंदी, मराठीबरोबर इंटरनॅशनल TV सिरियल्ससुद्धा त्यांनी केलेले आहेत. तसेच मिस्टर अँड मिसेस माही, दायरा या हिंदी फिल्मसुद्धा त्यांनी केल्या आहेत.
सो कूल ही इंटरव्ह्यू सिरियल जी आहे ती त्यांची बहीण प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी त्याचं अँकरिंग केलं आहे, ती सुद्धा यांचीच. पुनश्च हनीमून या नाटकाला MAHARASHTRA फाउंडेशन अमेरिका राज दातार नाट्यलेखन पुरस्कार तसेच MAHARASHTRA राज्य व्यावसायिक नाट्यस्पर्धा प्रथम पुरस्कार त्यांच्या लेखनाला मिळालेला आहे. MAHARASHTRA शासनाचा ताराबाई शिंदे पुरस्कार मॉन्टुप्ले दिवसला मिळालेला आहे. समन्वय PUNE या संस्थेचे ते संस्थापक आहेत. समन्वयतर्फे विजय तेंडुलकर यांच्या मसाज तसेच सोनाटा साठेचं काय करायचं आणि अन्य नाटकांचं दिग्दर्शनही त्यांनी केलेलं आहे. रॉयल कोर्ट थिएटर लंडन येथील आंतरराष्ट्रीय लेखन कार्यशाळेसाठी त्यांची देशामध्ये एकमेव निवड झाली. त्यांचा नाट्यलेखन त्या पुरस्कारही त्यांना 2003मध्ये मिळाला. The week मासिकाने one of emerging stars in इंडियासाठी त्यांची निवड केली होती. त्यांच्या असेन मी नसेन मी या नाटकाला सर्वोत्कृष्ट नाटककार पुरस्कार, त्याचबरोबर त्यांना झी अवॉर्ड, अखिल भारतीय मराठी नाट्य पुरस्कारही मिळालेले आहे. लवकरच लवकरच दलदल ही हिंदी सिरियल ॲमेझॉन प्राईमवर येत आहे, आपण नक्कीच ती पाहू. <laughs> अशी रंगभूमी, CINEMA, थिएटर, TV या सर्व माध्यमांवर असे योगदान देणारे आज माननीय संदेश कुलकर्णी यांचे आपण अभिनंदन करू. धन्यवाद.
धन्यवाद गौरीताई. संदेश कुलकर्णीजी यांना पुरस्कार द्यावा अशी मी विनंती करते मंगलाताई गोडबोले आणि कानडे सर या दोघांना.
नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर आणि आमची सगळी मित्रमंडळी, मला खूप आनंद होतो आज इथे हा पुरस्कार मिळताना. एकतर त्यांनी मी सांगितलंच की मुग्धा आमची मैत्रीण आणि मंगला ते कडनं पुरस्कार मिळणं खूप छान वाटतंय. आणि आमचे मित्र शिवराज वायचळ, मला खूप आनंद होतोय कारण पहिल्यांदा तो TV सिरियलमध्ये जेव्हा आला तेव्हा बन मस्का नावाची सिरीज मी, VINOD लवेकर आणि निखिल सेठ यांच्याबरोबर प्रोड्यूस केली होती. त्यावेळी पोतडी नावाची आमची संस्था होती, त्यात त्यांनी प्रमुख भूमिका केली होती. तर मला त्याचा खूप आनंद होतोय की आज तो स्वतः एक चित्रपट दिग्दर्शक झालेला आहे, त्याचा पहिला चित्रपट आलाय आणि आम्हाला जोडीने पुरस्कार मिळतो. याहून म्हणजे आनंदाची गोष्ट कुठली होऊ शकणार नाही. खूप आनंद वाटतो त्याचा. आणि आज आनंद वाटतो की आमच्या दोघांचे वडीलही इथे बसले, शेजारी शेजारी दोघं बसलो त्याचे. आणि माझे बाबा PUNE नगर वाचनचे अगदी म्हणजे आजीवन सभासदत्व त्यांनी घेतलं, ते सतत तिकडे जायचे. तर तो त्यामुळे जेव्हा पुरस्कार मिळाला म्हणजे मी येणार बरं का पुरस्कार सोहळ्याला, तर एक त्याला एक व्यक्तिगत मला खूप आनंद होतोय की अशा प्रकारचा पुरस्कार आपल्या शहरात, पुण्यातलंच असल्यामुळे आपलं शहरातलं हे कौतुक. आणि नाटकाचे पुरस्कार वेगळे, एक नाटक ह्याच्या लिहिल्याविषयीचे, आणि एका अशा प्रकारच्या संस्थेकडून पुरस्कार मिळणं नाटककार म्हणून याचं मोल वेगळं आहे आणि त्यासाठी मी आभारी आहे अत्यंत. आणि आचार्य अत्रेंविषयी मगाशी गोडबोले सांगत होते, ते फार असं म्हणजे ऐकतच राहावं असं वाटत होतं. म्हटलं 40 मिनिटं झाली एवढे, असं झालं अक्षरशः की किती वेळ चालू दे ना, अजून काय फरक पडतोय असं झालं होतं. खूप माहिती, काही काही गोष्टी अर्थातच आम्हाला माहिती नसतात. आणि मी त्यांनी उल्लेख केला तर मी मेकॅनिकल झालेलो आहे, त्यामुळे कला शाखेशी तसा थेट माझा संबंध नव्हता फारसा. जे काही आलं तर नंतर वर्कशॉप्स वगैरे कळत गेलं. पण उल्लेख झाला तो अत्रेंच्या विषयीचा अर्थातच वाचन केलेलं आहे आणि तेंडुलकरांचा पण उल्लेख केला म्हणाले तुम्ही, तर तेंडुलकरांचा प्रचंड नावाचा एक लेख अत्रेंवर लिहिलेला तो मी वाचला होता. त्यामुळे आणि वाचल्यामुळे काही काही डोक्यात आपल्या राहतं. आणि मला एक माधुरीताई पुरंदरे मागे एकदा म्हणाले होते, ते मला आठवलं गोडबोलेताईंचं ऐकत असताना, की त्यामुळे तुमच्या पिढीचं काय झालंय, तुम्ही फार भाषण वगैरे ऐकलेली नाही. आणि ह्या सांगताना सांगत होतं ना की मी अत्रे आणि पुलं आणि यांचं संभाषण असं ऐकलेलं जात आहे. तर काय होतं, एवढे सगळे साहित्यिक आणि भाषेवर प्रभुत्व असलेले ज्ञानी, सर्व क्षेत्रांमध्ये फिरणारी जी व्यक्तिमत्व असतात, ते आपापसात बोलताना ऐकणं हा एक फार मोठा संस्कार असतो. तो आमच्यावर तशा अर्थाने झालेला नाहीये. आणि विशेषतः माझा तर शिक्षण नाहीच, पण त्यामुळे भाषा जर तशा प्रकारची ऐकली गेली नसेल तर ती पुन्हा निर्माण करणं ही जरा अवघड गोष्ट होऊन बसते. तो आमचा जरा गोंधळ झालेला आहे असं मला वाटतं. ते तसं ऐकलेलं नाही पण तरी वाचलेलं पाहिलेलं असतं, ते कुठेतरी झिरपतं. म्हणजे आता मी असेन मी नसेन मी नाटक लिहिलेलं आहे, त्यात वर्षा मावशी हे एक पात्र आहे आणि ती आपल्या दीपा नावाच्या दोघी आता सिनियर सिटीजन आहेत 75, त्यामुळे फोनवरूनच बोलत असतात. तर कंटिन्युअस बोलत असताना ती VINOD करता करता म्हणते की तू अतिशयोक्ती करतेस ग, असं ती काहीतरी म्हणते. तर ती बोलताना म्हणते, अगं तो अतिशयोक्ती अलंकार आहे, आपल्या आचार्य अत्रे करायचे ना, गेले 10,000 वर्षात असा VINOD मी ऐकलेला नाहीये. तर तसं वाक्य मी लिहिलेलं आहे नाटकात. सो कुठेतरी ते आपल्या सगळं जे भोवताल असतं ते झिरपतच असतं. आता थेट त्यांना न पाहिलेला, त्यांचं कुठलाही तशा अर्थानं न आलेल्या माणसामध्ये सुद्धा ते गेलेलं आहे. आणि मी आता लिहिल्यामुळे अजून कोणतरी काहीतरी ते ऐकेल ना त्याच्याविषयी आणि वाचलं जाईल पुढच्या पुढच्या पिढीकडे. तर मला हे फार मजेशीर वाटतं, भाषा हा प्रकार आपण फक्त वाचूनच आणि ऐकून त्याच्यातलं पुढे घेऊन जातो. आणि अत्रेंच्या विषयीचं माझं स्वतःचं असेल ते प्रचंड लेख वाचून आणि त्यांचं बाकी जी उद्यमशीलता आहे प्रचंड मोठ्या प्रमाणावर काय वाटेल त्याला घेऊन भिडण्याची, ती करणं फार मोठं धाडसी आहे. म्हणजे त्यांची विद्वत्ता वगैरे ह्याच्या पलीकडे जाऊन मला तो गुण फार आत्ता महत्वाचा वाटतोय, कारण मी व्यावसायिक नाटकाची निर्मिती केलेली आहे. <laughs> तर ज्या प्रकारे ते सगळं उरावर घेऊन सगळं उभं राहावं लागतं ते मला ह्यांनी निवडणूक हारले त्याचा उल्लेख केला म्हणून त्यांनी त्या प्रचंड लेखामध्ये तेंडुलकरांनी लिहिलेलं आहे तिथे की ते निवडणूक हरल्यानंतर ऑफिसमध्ये फोन यायचे मराठ्याच्या आणि काय रिझल्ट झाला, तर हे स्वतः तिथे बसले होते आणि ते फोन घेऊन आम्ही हरलो असं म्हणून सांगायचे. तर तेंडुलकर त्यांना सांगत होते, अहो नका एवढा त्रास करून घेऊ, कारण किती वेळा किती जणांना सांगणार तुम्ही हरलेला आहात म्हणून. पण एका प्रकारे स्वतःला असं भिडणं हे जे होतं ते फार मला विलक्षण वाटतं. आणि मला आणखीन एक वाचल्यास आठवतंय त्याच्यात की बहिणाबाई चौधरींच्या कविता त्यांच्यामुळे आपल्याला मिळाल्या. त्यांचा मुलगा ते सगळी पोतडी घेऊन मराठामध्ये आला होता ते द्यायला, आणि त्यांनी ते सगळं बघितलं आणि तो म्हणाला अहो विलक्षण आहे हे, महाराष्ट्राचं हे वैभव आहे वगैरे त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी करून त्यांनी ते छापलं. तर आज अत्रे नसते तर जसं हे आलं बहिणाबाई चौधरी आपल्याला कळले नसते. म्हणजे मला काटा येतो अंगावर की हा काय माणूस होता की ज्यांनी इकडून इकडून असं सगळं आपल्यासाठी तयार केलेलं आहे. तर त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळणं आणि तो आपल्या शहरात, याचा मला फार विलक्षण आनंद होतोय. आणि अर्थातच त्यांच्या प्रचंड व्यक्तिमत्वापुढे आपण अगदी छोटे असतो, पण किंवा त्या नावाचं काहीतरी आपल्याला घासलं जावं <laughs> आणि आपल्यामध्ये त्याचा प्रवेश व्हावा. आणि एका प्रकारे कुठेतरी ते मंगलाताईंनी सांगितलं मला फार आवडलं विडंबनाचं जे त्यांनी सांगितलं की ते प्रेम असल्याशिवाय तशा अर्थाने विडंबन करतात, हे जे त्याच्यातलं फार मला आवडलं ते. तर आम्हाला त्यांनी जे प्रकारे वेगवेगळे प्रयोग केले तर ते प्रयोग करण्याचं बळ अधिकाधिक आम्हाला या निमित्ताने मिळो. आणि तशा प्रकारची काही वेळा काय असतं ती ते जे ते 9 दिवस ते गप्प बसले तर मग खटकन ते खिडकी उघडली त्यांच्या आणि ते करायला लागले. तर काही काही वेळा ते आपल्या हातात नसतं. तर आम्ही या निमित्ताने मीच अशी प्रार्थना करतो की आम्हाला हा पुरस्कार तुम्ही सगळ्यांनी दिलेला आहे, तर मला आणि शिवराजच्या आमच्या मनातल्या काहीतरी अशा खिडक्या उघडो आणि आमच्या हातून चांगलं काम हो. धन्यवाद.